हॅलो हॅलो, कशा आहात तुम्ही? आम्ही पण बरे आहेत. आम्ही पण बरे आहेत.
आम्ही
आम्ही पण परत.
तर आम्ही पण परत. मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. पार अंधार काळ पडल्यावरती व्हिडिओ सुचला, मगाशी सुचला होता, पण आमच्या चालल्या त्या गप्पा, त्याच्यामुळे व्हिडिओ राहिला तसाच. तर आज आहे 12 तारीख आणि आता संक्रांतीची सुरुवात होतीये. आमची पण झाली संक्रांत बनवायची सुरुवात. बनवायची म्हणजे संक्रांतीचं काय असतं, खरेदी करायची. खरेदी तर नाही झाली अजून, पण खरेदी तर नाही, पण तयारी चालू आहे.
का एवढं भरलेलं कुठं?
तर आज पार्लरमधून जाऊन आलो आज आम्ही. तर बाकीचे जे करायचे ते उद्या करायचं है ना.
हा.
काय काय करायचं बघ, बांगड्या बांगड्या वगैरे तर त्या उद्या.
पूजा.
पण मी काय बांगड्या नाही भरणार, गेल्या वेळेस त्या पंचमीला भरलेल्या त्या तशाच आहेत, मी त्याच घालणार आहे. आणि दिसतोय का ग्लो? दिसतोय?
दिसतोय तुमचं 2-3 दिवसांनी येतो ना.
नाही, माझा लगेच येतो.
हम्म. नाही, तुमचा मग असे लगेच चालतात पडशील.
लगेच येतो त्या दिवशी. हा, लगेच येतो म्हणजे.
पण जास्त लगेच येतो परवा संक्रांतीपर्यंत जास्त होतो.
हा, मग लगेचच ग्लो यायला सुरुवात होती. दिसतो लगेच आणि त्या दिवशी जास्त दिसतो. माझा हा डोळा उडतोय.
कोणता? डावा. डावा आहे ना?
हा.
माझा ह्यो डोळा महिना झाला उडत होता.
हम्म.
पण यातून काही साध्य नाही झालं.
म्हणजे काय व्हायला पाहिजे साध्य? चांगल्यासाठी असतं का?
काय नाही, रक्त पुरवठा कमी पडला ना मग तसं होतं. पण आपल्याला टेन्शन, उजवा डोळा उडल्यावर काय होतंय का काय, पण काही नाही, सगळं व्यवस्थित होतं.
बघ बाय.
मग नंतर खरंच रक्त पुरवठा कमी होत असत.
तर आता जायचं ह्यांना. चला आतमध्ये जाऊन बोलूया.
चल जायचंय.
ह्यांना जायचंय आता, तर म्हटलं आता व्हिडिओ काढावा संक्रांतीचा, आपण जे तयारी वगैरे करतोय तर त्याची.
मेरी ओढणी किधर आहे? काय ते पण नाही.
माझ्या पायाला काय झालंय काय माहिती, दुखतोय इथं.
काय?
काय दुखतंय काय माहिती.
कुठं?
हे इथं इथं हे दुखतंय हे.
मला वात आलता मग.
तर आता चला निघाले, चहा वगैरे झालाय पिऊन, आता निघालेले ते.
मला आता
किती वाजले? 6:30 वाजत आले.
6:20.
6:20 झाले. आज कस काय ना अंधार पडला ना, तर लय लवकर अंधार पडत असतोय.
कमी आता हे ना, दिवस मोठा होत चाललाय.
संक्रांतीच्या दिवशी नंतर असतं ते.
नाही ना, संक्रांती यायच्या वेळेच आधी आधी.
संक्रांतीचा दिवस असतो ना, मकरवृत्त, मग रेखावृत्त, मकरवृत्त ते असतं ना, ते विषुववृत्तात हे होतं, मग त्याच्यानंतर दिवस मोठा होतो.
हा हा हा. आता तर 7ला उजेड पडल. अजून तर एवढं ना.
हा, 7 वाजता. आणि सकाळचं बघितते तू, 7 वाजता अंधार असतो. 7 वाजता,
हम्म. सात, हा दिसत.
7 वाजता अंधार असतो.
चल हा.
तर आता चाललेत हे लोक. 6:30 वाजलेत, पण असं वाटतंय की 6च वाजले.
हे छान घेऊन चालते.
दादाची ती.
नाही, गर्ल्सची आहे.
अगं, पण ते दादाची.
तरी बी होऊन जाते.
दादा बोलला का?
दादाला तू विचार.
हा, बोललं.
परमिशन घेन मग घ्या, आमचं काही नाही तसं.
नाही, मी त्यांना त्याला परिश्रम
याच्यावर हे थोडस लव आहे कोणाचं.
लव हार्ट.
दिल.
प्रिशा मला मगाशी म्हणजे I love you, I love you. काय त्यावेळेस पहिले शब्द हे बोलायला कसं तरी वाटायचं.
आताचे पोरं ॲडव्हान्स आहेत. तर चला.
मग ती मला I love यूची उशी घ्यायची, म्हणजे हार्टची उशी घ्यायची अशी ती भेटते ना बघा, उशी असते.
हा, घ्यायचे ना मग तुला. चला, आता निघाले ते.
चीजें दें और वीडियो देखा होगा, that's it.
मेरे लिए नाम भाई ईशा है. वजह ये कि स्टार्टिंग से लेके अब तक जो भी चीज
तर रुपाली ते घरी गेले, त्यानंतर म्हणजे त्यांच्याबरोबरच मी गेले, भाजीला घेऊन आले. तर भाजीला मी सकाळसाठी हे आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता ना, आता चिकन आणले, म्हणजे रविवारचा दिवस आहे, तर त्या सांगते तुम्हाला. रात्रीच्यासाठी चिकन आणलं आणि सकाळसाठी ही भाजी घेऊन आलेली आहे. तर ती भाजी मी रात्रीचीच निवडत होते बिग बॉस बघता बघता. त्यानंतर आता मी इथं सकाळ झाल्यानंतर हे भाजी वगैरे करायला लागलेली आहे. तर छानपैकी भाजी करून घेणार आहे. खेंगट मिक्स भाजी खेंगट ही बनवणार आहे. तिळाची भाकरी पण बनवणार आहे. एवढं गडबड आहे ना, तरी पण ते बनवावं लागणारच आहे. तर नाही तर मग दुपार झाल्यानंतर मग कधी खाणार आणि कधी काय, मग डब्याला घेऊन हेच जाणार मी. तर त्याच्यामध्ये मी तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले. त्यानंतर ते कांदा, टोमॅटो, हळद, जिरं, मोहरी टाकली आधी. कांदा, टोमॅटो, हळद टाकलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकलं आणि नंतर आपली ही मिक्स जी भाजी आहे तर ती टाकणार. त्याच्यामध्ये मिक्समध्ये मी सगळं आणलेलं, घेवडा आणलेला, वाटाणे आणलेले, हरभरे आणलेले, वांगी, एक दोन वांगी होती, गाजर होतं आणि काय पावटा होता आणि असंच काय छोट्याशा भाज्या होत्या ना, त्या सगळ्या आणल्या होत्या. आणि मला ही खेंगटची भाजी भरपूर आवडते आणि उद्या माझा वाढदिवस असणार आहे, तर त्या दिवशी सगळीकडं खेंगटची भाजी करतात <laughs> त्या दिवशी. आणि भारी वाटतं मला की 13 तारखेला माझा वाढदिवस असतो म्हणून. तर आता इथं मी भाजी वगैरे करून घेते. छान असा सुगंध येतो, भाजी बनवता बनवता सुगंध यायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान सुगंध येतो आहे. आणि ही भाजी मी आमची जी माझी जी स्टुडंट आहे, तर तिच्या टीचर, क्लास टीचर आहेत ना, त्यांना पण आवडली. त्यांनी मला मागितलं, म्हणजे मागितली की काय आणले भाजीला, म्हणजे त्या गुजराती आहेत आणि त्यांनी विचारलं, क्या लाई हो आप सब्जी? तर सांगितलं मी आणि त्यांना भाकरी दिसली त्यात आणि त्या म्हटल्या की बाजरी की भाकरी आहे. तर मी म्हटलं हां, खाएंगे आप? तर त्यांना दिली, तर ते छान नावाजून खात होत्या आणि भाजी पण बहुत अच्छी हो गई है, असं असं तसं बोलत होत्या. आणि पुढच्या वेळेस म्हणजे हिंदीमध्ये आप कल पुरणपोळी बनाने वाली हो? तर म्हटलं हां. तर मेरे लिए लेके आओगी? तर म्हटलं ठीक आहे. तर म्हणजे आता उद्या मी जेव्हा पुरणपोळी बनवेल तर त्यांना पण घेऊन जायचे परवा दिवशी. तर असं त्यांना पण आवडते म्हणजे. तर ते बोलले की आमच्याकडे पण अशी भाजी बनवतात, पण थोडीशी पातळ असते. तर म्हटलं पातळच मी आमच्याकडे पण थोडीशी पातळ बनवतात रस्सा भाजी थोडीशी, पण कसं मला डब्याला घेऊन जायची, त्याच्यामुळे माझी भाजी थोडीशी घट्ट केली होती मी, कारण सांडू नये म्हणून. तर थोडंसं कूट पण टाकला ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा आणि थोडंसं तीळ भाजून घेतलं त्याचा कूट आणि त्यानंतर वरनं थोडेसे तीळ टाकले. तर भाकरी पण इथं झालेली आहे, बघू शकता तुम्ही, भाकरी पण झालेली आहे. एवढ्या गडबडीमध्ये हे केलं मी, कारण आज ना अलाराम लवकर वाजला, पण तरी पण मी बंद करून परत झोपले, त्याच्यामुळे उशीर झाला. तर झालेलं आहे आपलं स्वयंपाक.